नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Gajanan Maharaj आंचे गजानन विजय या ग्रंथाचे 21 दिवसाचे किंवा 7 दिवसाचे किंवा अगदी 3 दिवसाचे किंवा एका दिवसाचे देखील पारायण कसे पूर्ण करावयाचे, या पारायण करत असताना कोणते नियम पाळावयाचे आणि कसे वागावे, तसेच हे पारायण कसे मनोभावे पूर्ण करावे याची पूर्ण पद्धत आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आता 10 जुलैला येत्या म्हणजेच गुरुवारी गुरुपौर्णिमा येत आहे, तर याचे औचित्य साधून तुम्ही गजानन विजय या ग्रंथाचे पारायण नक्की करू शकता. त्यामुळे आपला संकल्पयुक्त ह्या पारायण केल्यास आपली इच्छापूर्ती नक्कीच होईल. तर हे पारायण कसे करावे ते आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर माझ्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. गण गण गणात वोते शेगावचे Gajanan Maharaj आपल्या सर्वांनाच अगदी परिचयाचे आहेत. सर्वांनाच आपलेसे वाटणारे हे सद्गुरू यांचे पारायण करणे देखील अतिशय सोपी गोष्ट आहे. यांच्या गजानन विजय या ग्रंथाचे पारायण कोणीही साधक सहजपणे करू शकतात. त्यासाठी आपल्या दिवसातील जितका वेळ देता येईल तितका वेळ देऊन आपण हे पारायण पूर्ण करू शकतो. अगदी 21 दिवसाचे म्हणजेच रोज एक अध्याय वाचून पूर्ण केला असा 21 दिवस आपण हे पारायण पूर्ण करू शकतो. तसेच जर आपल्याला 7 दिवसाचे करायचे असेल तर 7 दिवसात आपण रोज 3 अध्याय याप्रमाणे 7 दिवस वाचले तर 21 दिवसाचे पारायण आपले 7 दिवसाचे पारायण आपले पूर्ण होऊ शकते. तसेच आपल्याला अगदी 3 दिवसाचेच पारायण करावायचे असेल तर रोज 7 अध्याय याप्रमाणे 3 दिवसात आपण हे पारायण Gajanan Maharaj विजय ग्रंथाचे पूर्ण करू शकतो. तर हे पारायण करताना आता गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने जर तुम्ही करत असाल, 21 दिवसाचे पारायण करावायचे असेल तर हे येत्या 20 जूनपासून आपल्याला या पारायणाची सुरुवात करावी लागेल. 20 जून ते 10 जुलै बरोबर 21 दिवसाचे पारायण, रोज एक ग्रंथ वाचल्या, रोज एक अध्याय वाचल्यास हा ग्रंथ पूर्ण होईल. तसेच 7 दिवसाचे पारायण करावायचे असेल तर 4 जुलैपासून आपल्याला सुरुवात करावी लागेल आणि 10 जुलैला हे पारायण संपेल. रोज 3 याप्रमाणे 7 दिवस आपल्याला हा ग्रंथ वाचायचा आहे. 3 दिवसाचे पारायण करायचे असेल तर 8, 9 आणि 10 या तारखांच्या 3 तारखांच्या मध्ये आपल्याला रोज 7 अध्याय वाचायचे आहेत आणि गजानन विजय या ग्रंथाचे पारायण आपल्याला पूर्ण करता येईल. यापैकी कोणत्याही एका पद्धतीने गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला गजानन विजय या ग्रंथाचे वाचन पूर्ण करून पारायण पूर्ण करता येईल.
तुम्हाला जसे शक्य असेल तसे या ग्रंथाचे तुम्ही पारायण करू शकता. अगदी एक दिवसाचे करायचे असेल तरी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल त्यावेळी सकाळी पहाटे लवकर उठून शुचिर्भूत होऊन आपण एकाच दिवसात 21 अध्याय पूर्ण वाचू शकतो. एक पाठी किंवा एक आसनी अध्यायसुद्धा पूर्ण करू शकतो. ज्याला जसे शक्य असेल त्या पद्धतीने आपण महाराजांची सेवा नक्की करायची आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं तर ही सेवा नक्की पूर्ण कराच, पण इतरही वेळी जेव्हा शक्य असेल तेव्हा पारायण रूपाने गजानन महाराजांची सेवा नक्की करावी. आणि या पारायण करताना आपण काही साधे सोपे नियम पाळायचे आहेत किंवा लक्षात ठेवायचे आहेत, ते म्हणजे पारायणास सुरुवात केल्यापासून आपण परान्न घ्यायचं नाही. जोपर्यंत आपलं पारायण पूर्ण होत नाही तोपर्यंत बाहेरचे परान्न घ्यायचे नाही. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मांसाहार टाळायचा आहे. मांसाहार देखील या काळात शक्यतो करायचा नाही. तसेच आपल्याला शक्य असेल तर एका वेळी एक आसनीच हे पारायण आपल्याला रोज जेवढा वेळ आपण बसण्याचे ठरवले आहे तेवढ्या वेळात पूर्ण करावयाचे आहे आणि संकल्पयुक्त पारायण करायचे आहे. आणि या दिवसात घरात आपल्या सकारात्मक वातावरण ठेवण्यासाठी आपण देखील आनंदी राहण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावायचा आहे आणि महाराज देखील आपल्याला या पारायणाचे फळ नक्कीच देतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.